शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आता महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. विरळ पावसाचं वातावरण देखील ठिकठिकाणी होत आहे. वातावरण बदलणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हा अंदाज महत्त्वाचा आहे की सोलापूर दक्षिण आणि सांगली दक्षिणच्या काही भागात पावसास अनुकूल ढग आहेत. इतरत्र मात्र ढगाळ परिस्थिती कमी आहे, परंतु दुपारी बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती आता होऊ लागली आहे. सध्या केरळ ते कोकण अशा प्रकारे जे ट्रफलाईन आहे ती सध्या थोडी वीक आहे, परंतु दोन दिवसात ती पुन्हा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. आपण बघू शकतो की साधारण उष्णतेची लाट विदर्भातून सुरू झाली असून विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी चाळीसी पार तापमान पोहोचलं आहे. आपण बघतो हे उद्या देखील असणार आहे आणि एकतीस तारखेला देखील याचा प्रभाव संपूर्ण महाराष्ट्र व्यापू शकतो. परंतु पावसाळी परिस्थितीचा अंदाज एक तारखेपासून असल्यामुळे कोकणासहित मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात उष्णतामान कमी होईल. हेच पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या इतर भागात सरकत असल्यामुळे उष्णतेची लाट कमजोर होईल. आपण बघतो साधारणपणे पावसाळी वातावरण पाच, सहा, सात तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे वातावरण राहील. पुन्हा एकदा सात तारखेनंतर उष्णतेची लाट सक्रिय होण्याची शक्यता राहणार आहे. एकोणतीस तारखेला तसं विशेष वातावरण नाही आहे. तीस तारखेलाही फारसं वातावरण नाही. एकतीस तारखेलाही विशेष वातावरणाचा प्रभाव या ठिकाणी दाखवलेला नाही आहे. मात्र एक तारखेला वातावरण बदलू लागेल. दोन तारखेपासून प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात किंवा अगदी दक्षिण भारतात पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी ही तीन तारखेला लागणार आहे. चार तारखेला दक्षिण भारतासहित महाराष्ट्रात किंवा भारतातही बऱ्याच भागामध्ये मोठं पावसाळी वातावरण राहील. पाच तारखेला हे वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. सहा तारखेलाही हे वातावरण राहील आणि सहा तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या मध्यावर एक कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कमी दाबाकडे बाष्पयुक्त वारे खेचले गेल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल, परंतु संभाव्य असलेल्या वादळी परिस्थिती नेमकी काय आकार घेते, त्याची गती किती वाढते यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत.
आपल्यासमोर महाराष्ट्राचा सीझनल मॅप ठेवण्यात आला आहे. एक मार्चपासून तर सव्वीस मार्चपर्यंत जे पाऊसमान महाराष्ट्रात झालेलं आहे त्याची नोंद आली आहे. यामध्ये स्पष्ट दिसतंय की सातारा, सांगलीमध्ये हलका स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. लातूरमध्ये पाऊस पडला आहे, गडचिरोलीत पाऊस पडलेला आहे, परंतु त्याचं प्रमाण तसं कमी आहे. थोडं वातावरण हे नांदेड, सोलापूर आणि सिंधुदुर्गमध्ये देखील झालेलं होतं. केवळ सरासरीपेक्षा अधिक पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात झाल्याची या ठिकाणी नोंद स्पष्ट होते. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की मार्च कोरडा गेला नाही. यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला होता की मार्च कोरडा जाणार नाही आणि त्या पद्धतीने मार्चने पावसाची हजेरी लागलेली आहे. तीस तारखेलाही फारसं वातावरण नाही, एकतीस तारखेलाही विशेष वातावरण नाही. एक एप्रिलपासून मात्र वातावरण महाराष्ट्रात बदलू लागेल. दोन तारखेला या वातावरणात वाढ होईल आणि मध्य प्रदेश, महाराष्ट्रात अगदी केरळपर्यंत एक ट्रप तयार होऊन पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तीन तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण वाढेल. सहा तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचा अंदाज आहे. नवीन वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होईल, परंतु तिची तीव्रता किती वाढेल हे आत्ताच सांगणं शक्य नाही. आपण बघतो की तयार होणारी चक्राकार स्थितीचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र <clears throat> दरम्यानच्या महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण सात आठ तारखेपर्यंत राहू शकतं. आपण महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बघतो आहोत. <clears throat> जवळपास नाशिक, मालेगाव, जळगावपर्यंत हे वातावरण पोहोचणारच आहे, परंतु याचा जोर हा खास करून पूर्व विदर्भात किंवा विदर्भाच्या भागात कमी असणार आहे. मात्र आपण बघतो की सांगली, सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अगदी मुंबईपर्यंत हे वातावरण तयारच होणार आहे. त्यामुळे आता वातावरण बदलतंय. मान्सूनपूर्व सरींसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय, कारण ही आर्द्रता मान्सूनला पुढील वातावरण तयार करण्यासाठी आवश्यक आहे. सध्या आपण बघतो थोडी ढगाळ परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात होते, परंतु विशेष वातावरण त्यामुळे तयार होईल असं नाही. परंतु उद्या देखील बऱ्याच विभागात ढगाळ वातावरण निर्माण होऊ शकतं. काही ठिकाणी पावसाचा शिडकावा तयार होऊ शकतो. एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण पोषक झाल्यास पावसाचा जोरही वाढू शकतो आणि हे अवकाळी स्वरूपाचे वळिवाचे पाऊस आहेत.
अगदी तीस एकतीस तारखेपर्यंत याचा जोर थोडा कमी आहे, परंतु हळूहळू आता याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये पोषक बनत जाणार आहे. कारण जवळपास एक हजार सात ते एक हजार पाच हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होतोय आणि जेव्हा हवेचा दाब कमी होतो तेव्हा त्या ठिकाणी ढग खेचले जातात आणि पर्यायाने पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. आपण एक तारखेला बघतो आहोत की साधारणपणे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहणार आहे आणि एक तारखेपासूनच हे पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्रातून किंवा मध्य महाराष्ट्रातून सुरू होईल. पुढे याचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाईल. साधारणपणे आपण बघतो मालेगाव, जळगाव, नाशिक या भागात दोन तारखेलाच पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. आता ही जवळचा अंदाज आहे, त्यामुळे या अंदाजामध्ये सातत्य टिकून राहतं. फार पुढचे अंदाज बदलतात, परंतु हे याच आठवड्यातले अंदाज आहेत, त्यामुळे आपल्याला असं खात्री वाटते की हे वातावरण बऱ्यापैकी तयार होईल. आपण तीन तारखेला देखील बघतो आहोत की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे लातूर, बीड, परभणी, नांदेड, अहिल्यानगर वगैरे भागात देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे. अगदी आपण पूर्व विदर्भातही पावसाळी परिस्थिती चार तारखेला निर्माण होऊ शकते असं दिसतंय. आपण चार तारखेला बघतो आहोत की महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये पावसास पूरक अशी स्थिती राहील. फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात याचा जोर थोडा जास्त राहण्याची शक्यता आहे. आपण या ठिकाणी बघतो आहोत की लातूर, सोलापूर भागात गारपिटीचा अंदाज हा चार तारखेला आहे. अगदी आपण पाच तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी पुन्हा पुन्हा हे वातावरण महाराष्ट्रात तयार होत आहे, पूरक अशी स्थिती त्याला तयार होते आहे. त्यामुळे साधारणपणे सहा तारखेपर्यंत आपल्या अंदाजानुसार दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात हे वातावरण राहणार आहे. आपणास माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.